अभिनंदन. स्वप्नीलला आपला मेडल मिळाला ब्रॉन्झ, त्याबद्दल एकदम चांगलं, सगळ्या आपल्या राज्याला खूप अभिमानास्पद आहे. हो, बरोबर. हो हो. नाही, आणि हे 72 वर्षानंतर मिळाले याचा आनंद आहे सगळ्यांना. आणि चांगलं शूटिंग केले त्यांनी. हो, बिलकुल. नाही, आम्ही सरकार तुमच्या सोबत आहे, त्याच्या सोबत आहे. तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण तुम्ही त्याला जे काही सपोर्ट केला आणि सगळं त्याला मदत केली, सहकार्य केलं, त्यामुळे तुमचंही अभिनंदन. आणि शासन देखील जे काही त्याच्यासाठी करायचं ते करेल सरकार. हा, हो हो हो. हो हो हो. नाही नाही, बिलकुल बिलकुल चांगलं आहे. आणि खूप खूप शुभेच्छा पुन्हा. हो, नक्की नक्की नक्की. Okay, thank you. Okay okay, अभिनंदन.